तुमचं नाव आहे माझं नाव प्रवीण आणि प्रवीण माझं नाव आणि मी रोशनीचा मामा आहे आणि हा देखील मामा दोघे जण मामा रोशनीचा संघर्ष कसा होता तिथे लहानपण कसं होतं त्याच्यानंतर तिला लहानपणापासून एअरस्ट बनवायचं होतं आणि ती ज्यावेळी तिने बनली त्याच्यानंतर तिचं कुठे कुठे काम होते त्यामुळे सगळं थोडक्यात मुळात म्हणजे रोशनी ही लहानपणापासून आमच्या अंबा खांद्यावरती मोठे झालेले तिचं गाव आम आमच्यासाठी हे अतूट होतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ग्राउंडपासून जर बघायला गेलो तर ती छोट्याशा मिडल क्लास फॅमिलीमधली होती आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट धाव्या दहाच्या रूममधून तिची जी जर्नी चालू झाली ती आता ती वन बी एच केमध्ये आता ते रेंटने राहतं राहतात तिचं लहानपणापासून स्वप्न होतं की तिला एअर हॉस्टेसच बनायचं आहे त्याच्या पलीकडे तिचं काहीही स्वप्न नव्हतं आणि तिच्या स्वप्नांसाठी तिच्या आई वडिलांनी खूप परातष्ट घेतली मेहनत घेतली तिच्या आईने तिच्यासाठी घर काम करणं किंवा खूप तिच्या वडिलांनी देखील खूप टेक्निशियन असून ते देखील ते खूप काम करायचे आणि दोन मुलांना त्यांनी चांगलं शिक्षण दिलं तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिथे जिथे त्यांना काही करता येईल तेथे त्यांनी केलं तिच्या आई वडिलांनी आम्ही मामाने देखील तिच्यासाठी तिचं स्वप्न पूर्ण करावं त्यासाठी आम्ही देखील तिला खूप काही सहकार्य केलं आणि हे सहकार्य झाल्यानंतर तिच्या वेळेस त्यामध्ये रुजू झाली तर सगळ्यात आनंद तिला होता कारण की तिला ती फील्ड खूप महत्वाची होती तिला ते करायचंच होतं आणि तिचं ते स्वप्न तिने पूर्ण केलं ती सुरुवातीला कोणत्या कंपनीमध्ये होती त्यानंतर एअर इंडिया मध्ये कधी होती स्पाइस जेटमध्ये होती ती पहिले दोन तीन वर्ष त्याच्यानंतर एअर इंडियामध्ये दोन वर्ष झाले आता रुजू झालेली काल ज्यावेळी ती फ्लाईटला निघाली होती त्यावेळी घरच्यांशी काही बोलणं झालं होतं की दोन दिवसापूर्वी ती गावी आलेली आणि दोन दिवसापूर्वी गावी येऊन गावचं आमच्या कुलदैवत असेल किंवा सगळ्यांना आजी आजोबा तिकडचे आई बाबा सगळ्यांना भेटणं वगैरे झालं घालत दोन दिवसापूर्वी गावी आलेली त्याच्यानंतर ती इकडे आल्यानंतर लगेचच तिला तिकडची फ्लाईट मिळाली लंडनला जायची तर त्यावेळेस तिने कुठं सांगितलं गर की मी अशा ठिकाणी चाललं तेवढंच बोलणं झालेलं आणि आई नेमकी हॉस्पिटलमध्ये होती तर आईला पण जास्त काय बोलताना आलं मग आई ती तशीच ती तिकडून गेलेली म्हणजे गेली दोन मुलीवर मी असं काही लग्न वगैरे काय असं ठरलं नव्हतं आम्ही प्रयत्न करत होतो की तिचं बाबा आता वयामध्ये होतं अठ्ठावीसमध्ये तर एक आठवड्यापूर्वीच माझं आणि तिचं बोलणं पण झालेलं तर तिला मी सांगितलेलं की तुला जे आवडत असेल ते आपण करू तुझ्या आवडीच्या पलीकडे आपण काहीच करणार नाही मग तू जे बोलशील तसंच हो तिथपर्यंत माझं बोलणं झालं तिथे घरी घरी कोण कोण आहे तिच्या आता करंट कंडिशन अशी आहे की घरी तिचे आम्ही दोन मामा त्याच्यानंतर मामा आहेत सगळ्या सोबतच आमचं पूर्ण कुटुंब इकडे आलेलं आहे आत्ता तिच्या आईला आम्ही काहीच सांगितलं नाही कारण की तिला लोभे तिचा त्रास आहे आणि आता जर आम्ही तिला सांगितलं तर खूप भयानक परिस्थिती होऊन जाईल परत हे सगळं हँडल करताना कुठेतरी मुश्किल होऊन जाते कारण तिला अजूनपर्यंत आम्ही काही सांगितलं नाही आहे पण बाकी ओव्हरऑल सगळ्यांना माहिती आहे की काय घटना झाली तो छोट्या भाऊ तिचा छोटा भाऊ आहे तो ह्याच्यामध्ये आहे शिपवरती आहे तर तो देखील आता त्याच्या तिच्या वडिलांसोबत गेला आहे तिकडसोबत आमची मोठी वहिनी पण तिकडेच आहे आणि की लेडीज पाहिजे म्हणून आम्ही आमची मोठी वहिनी पण तिथे पाठवले फॅमिली आहे तिथे पूर्णपणे आणि कंटिन्युअसली टचमध्ये आम्ही आहोत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे आम्ही डोंबिवलीमध्ये असताना आम्हाला इथल्या नाही खूप लोकांनी सहकार्य केलं कारण मुंबईसारख्या ठिकाणी राहताना आजूबाजूला काय घडलेलं कोण आपलं येत पण नाही बघायला पण मी खरंच खूप धन्यवाद देईल की तुम्ही आम्हाला सगळ्यांनीच इथला नगरसेवक असेल आमदार साहेब यांनी आम्हाला सहकार्य खूप केलं कारण की आम्हाला इथे काहीच कळत नाही की काय केलं पाहिजे किंवा काय नाही त्यांच्या देखील खूप धन्यवाद सहकार्य पण केला एअर इंडिया कंपनीशी तुमचा काय संवाद हो एअर इंडिया कंपनीशी आम म्हणजे काल कंटिन्युअसली आमचा संवाद चालू होता पण त्यांनी काही डिस्प्लोज केलं नाही आम्हाला काल दुपारपासून जेव्हा ही घटना घडली तेव्हापासून त्यांच्या हेल्पलाईन नंबरला मी फोन लावतो पण ते फक्त तुम्हाला फोन माझा नंबर त्यांनी घेतला माझा फोन कॉन्टॅक्ट नंबर नाव वगैरे घेतला पण त्यांना अधिकृतरित्या त्यांनी स्वतःहून काही फोन मला तरी केला नाही मे बी तिकडे आता तिचे वडील गेले भाऊ गेले तर तिकडे त्यांना मे बी सांगितलं असेल पण त्यांचे जे काही एअर एअर इंडियाचे जे काही मेंबर ते त्यांच्यासोबत आहेत फॅमिलीसोबत आहेत तिथे त्यांची ते, टीम आहे सर ठीक थँक्यू थँक्यू